मंडळी, महाराष्ट्रात पाऊस सुरू झाला आहे आणि जशी पावसाळ्यात निवाऱ्याची गरज माणसांना जशी असते ना, तशी ती जनावरांना सुद्धा असते बघा. आता त्यातल्या त्यात त्यात पाळीव जनावरं तर जास्तच आहेत. आता यातच आहे ना, महाराष्ट्र सरकारनं शेतकऱ्यांसाठी एक नवीन नवीन अशी योजना कधी ना कधी ते आणत असतात, म्हणजे जेणेकरून त्यांना आर्थिक मदत मिळू शकेल. आता याच उद्देशाने gaay gotha anudan म्हणजे 2025 हे सुरू करण्यात आलेली आहे. आणि शेतकऱ्यांचा मुख्य व्यवसाय शेती असला तरी दुग्ध व्यवसाय हा एक पूरक एक व्यवसाय म्हणून त्याकडे पाहिलं जातं शेतकऱ्यांसाठी आणि तो फार महत्त्वाचाही आहे. आणि आपल्या गाई म्हशींसाठी योग्य प्रकारचा गोठा नसल्यास त्यांच्या आरोग्यावर एक मोठा परिणाम होतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं एक आर्थिक नुकसान सुद्धा वेगळ्या पद्धतीनं होतं. आता ही जी एक योजना आहे शेतकऱ्यांना गाय आणि म्हैस पाळण्याची एक योग्य गोठा बांधण्यासाठी जी काही योजना आहे ती त्यांना आर्थिक मदत म्हणून एक प्रदान करत असते. आणि आता मंडळी, त्यामुळे जनावरांचं संरक्षण होईल आणि त्यांचं दूध उत्पादनही वाढेल. आता महाराष्ट्र सरकारने ही योजना अगदी महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत म्हणजे मनरेगा अंतर्गत सुरू केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना गोठा बांधण्यासाठी एक मदत मिळेल आणि रोजगार सुद्धा निर्माण होईल. आता ही एक योजना नक्की काय आहे, लाभार्थी कोण असतील, कसा अर्ज करायचा आहे, कागदपत्र काय असतील, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, तेव्हा शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय मंडळी vishaych bhari. तर मंडळी, फार वेळ न लावता तुम्हाला या योजनेची मी माहिती देतो. तर या योजनेचं नाव आहे gaay gotha anudan yojana. Maharashtra राज्य ह्याचं शासन आहे ते आपलं महाराष्ट्र शासनच. तर मंडळी, आता याचा जो एक काय म्हणतो उद्देश आहे शेतकऱ्यांना पशुपालन करण्यास आर्थिक मदत करणे, तसेच दुग्ध व्यवसायास एक चालना देणे. आता लाभार्थी कोण आहे तर महाराष्ट्र राज्यातले शेतकरी. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आणि ऑफलाईन आहे. याचा अधिकृत संकेतस्थळ आहे आणि म्हणजे वेबसाईट ज्याला म्हणतो आपण ती mahaegs.maharashtra.gov.in ही आहे. आता ह्याची सगळी डिटेल मी पुढे देणार आहे तुम्हाला, कारण मंडळी कसं आहे की बघा, शेतकऱ्यांसाठी दुग्ध व्यवसाय हा शेतीसोबतचा एक चांगला पूरक व्यवसाय ठरू शकतो, पण जनावरांसाठी योग्य गोठा जर समजा नसला तर त्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो आणि शेती व्यवसायाला आर्थिक फटका बसतो. आता याच कारणाने महाराष्ट्र सरकारने gaay gotha anudan yojana 2025 ही सुरू केलेली आहे आणि ही योजना अगदी आपल्या शेतकऱ्यांना गाय, म्हैस किंवा अन्य पशुधनासाठी एक मजबूत गोठा उभारण्यासाठी आर्थिक मदत यामुळे होणार आहे. कसं आहे की जनावरांना उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळ्यात योग्य संरक्षण मिळावे, त्यांचे आरोग्य सुधारावे आणि एक दुग्ध उत्पादन वाढावे यासाठी सरकार शेतकऱ्यांना या योजनेतून मदत करणार आहे. आता ही एक माहिती तुम्हाला मी दिली. आता खरी माहिती तुम्हाला मिळते की या मंडळी योजनेतनं किती अनुदान तुम्हाला मिळणार आहे. तर ही योजना जनावरांच्या संख्येनुसार अनुदान देते. आता नीट ऐकून घ्या, 2 ते 6 जनावरांसाठी 77,188 रुपये अनुदान मिळणार आहे. 6 ते 12 जनावरांसाठी किंवा म्हणजे जे काय आहे ते अनुदान तुम्हाला दुप्पट मिळेल, म्हणजे साधारण 1,54,373. आता मंडळी 18 किंवा म्हणजे त्यापेक्षाही जास्त जनावरांसाठी अनुदानाची रक्कम ही तिप्पट असेल, ती म्हणजे 2,31,564 ही रक्कम असणार आहे. मंडळी, आपला गाय गोठा हा कसा असावा तर सरकारी नियमानुसार तर सरकारने गोठा बांधण्यासाठी काही नियम असे वेगळे ठरवलेले ते खालीलप्रमाणे आहेत. साधारण 2 ते 6 जनावरांसाठी गोठा हा 26.95 चौरस मीटर क्षेत्रफळ असलेला असावा.
त्याची लांबी 7.70 मीटर आणि रुंदी 3.50 मीटर असावी. गव्हाण जे असेल ते 7.7 metre by 2.2 metre by 0.65 metre आकाराचं असावं. आता मूत्रसंचय टाकी जी असेल ती 250 लिटर क्षमतेची असावी. त्याच्या पुढे पिण्याच्या पाण्याची टाकी 200 लिटर क्षमतेची ही आवश्यक आहे. आता यासाठी कोण अर्ज करू शकतो, त्याची पात्रता काय असेल तर ही आपण बघूयात. आता ही योजना खास त्या गरजू एका आपल्या शेतकऱ्यांसाठी जे असणारे जे गरजू आहेत त्यासाठी कोण आहेत ते बघू आपण. तर या योजनेत अर्ज करण्यासाठी लाभार्थी हा खालील प्रवर्गातील असावा. तो आहे अनुसूचित जाती व जमातीचे शेतकरी, भटक्या विमुक्त जमातीतील काही शेतकरी, अगदी आपल्या दारिद्र्य रेषेखालील जी कुटुंब असतील त्यांच्यासाठी ही आहे. महिला प्रधान कुटुंब असतील त्यांच्यासाठी ही योजना आहे. भूसुधार योजनेअंतर्गत जे लाभार्थी असतील त्यांच्यासाठी आहे. आणि महत्त्वाचं, जे अल्पभूधारक शेतकरी आहेत तेही या योजनेला पात्र असणार आहेत गोठा अनुदान योजनेसाठी. आता जशा योजना असतात तशा अटी पण असतात, तर अटी काय सरकारी आहेत ते आपण बघू. मंडळी, महत्त्वाची काय जी अट आहे ती तुम्हाला सांगतो. 20 ते 50 फळझाडे लावल्यास छतविरहित गोट्यासाठी ती व्यक्ती पात्र असेल. जर 50 पेक्षा जास्त फळझाडे लावले असेल त्यानंतर छत असलेल्या गोट्यासाठी तो जो कोण ज्यानं पात्र असेल तो त्याला ते अनुदान मिळू शकतं. तिसरी गोष्ट, अगदी 100 दिवस सार्वजनिक म्हणजे जे काही काम केलं तुम्ही असल्यास छतासहित गोठ्यासाठी पात्र तुम्ही असाल. त्याच्या पुढं 2 ते 6 जनावरांचे अस्तित्व असणं तुमचं गरजेचं आहे. पशुधन अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र त्याला आवश्यक असणार आहे. नरेगाचं प्रमाणपत्र त्याला आवश्यक असणार आहे आणि एकूण 7/12 उतारा आणि 8 हा जोडलाच पाहिजे. त्याच्या पुढचा अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आपला रहिवासी प्रमाणपत्र आणि राष्ट्रीयकृत बँकेत खाते तुमचं असणं हे आवश्यक आहे, जेणेकरून जी रक्कम तुम्हाला मिळणार आहे ती त्या खात्यामध्ये येऊ शकते. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे आपल्या ग्रामपंचायतीचे शिफारसपत्र आवश्यक आहे. आता मंडळी बघा की हा एक जो गाय गोठा अनुदान योजनेचा जो अर्ज आहे ना, तो अर्ज मंजूर झाल्यानंतर आवश्यक जी काही कागदपत्रे आणि फोटो कोणते ते सुद्धा आपण पाहूयात, कारण तेही त्याला जोडायचे तुम्हाला आहेत, भले ते ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन असो. तर आता बघा, याच्यामध्ये जर तुम्हाला gaay gotha anudan yojana 2025 अंतर्गत मंजुरी मिळाली असेल तर काही महत्त्वाची कागदपत्रे आणि फोटो हे सरकारकडे सादर करावे लागतात, कारण ती प्रोसेस आहे. आता याच्यामध्ये काय आहे की हे जर कागदपत्र तुम्ही वेळेत नाही भरले तर अंतिम अनुदान आणि रक्कम मिळण्यात तुम्हाला अडचण येऊ शकते, म्हणजे तुमचा सगळा वेळ वाया जाऊ शकतो. आता फोटो कोणते ते आपण पाहूयात. तर पहिली गोष्ट, तुम्ही जे काही तिथं काम सुरू करणार आहे त्या काम सुरू होण्यापूर्वीचा एक फोटो, तुमच्या जागेचा फोटो घ्यायचा आहे, तिथं तुम्ही फोटो काढून मोबाईलमध्ये ठेवायचा. दुसरी गोष्ट, तुमचं जे काही काम सुरू असतानाचा एक फोटो लागेल, गोठ्याचं बांधकाम सुरू आहे हे स्पष्ट दिसेल असा एक फोटो तुम्ही तिथं काढायचा आहे. आणि परत तुमचं काम पूर्ण झाल्यानंतरचा फोटो, म्हणजे लाभार्थी शेतकरी आणि योजनेअंतर्गत दिलेला अधिकृत बोर्ड यांचा फोटो तुम्ही तिथं घ्यायचा आहे. महत्त्वाची टीप अशी आहे की हे सर्व फोटो अंतिम जे काही तुमचे प्रस्ताव तुम्ही सगळे काही देणार आहात त्या 7 दिवसात तुम्हाला जमा करायचं हे बंधनकारकच असणार आहे. हे महत्त्वाचा तुम्ही मुद्दा नोंद करून घ्या.
आता ह्याच्या पुढं मंडळी असं आहे की ही जी काही एक तुमची योजना आहे gaay gotha anudan yojana, ही कुणासाठी आहे? आता मी तुम्हाला सगळे कागदपत्र सांगितली, सगळं सांगितलं, पण ही कुणासाठी असणार आहे? तर ही योजना फक्त महाराष्ट्रातील शेतकरी आणि जे पशुपालक आहेत त्यांच्यासाठीच लागू आहे. त्यामुळे तुम्ही महाराष्ट्रातला नागरिक असणं फार गरजेचं आहे, नाहीतर नाही. आता जर तुम्ही या व्यवसायात असाल आणि पात्रतेनुसार तुम्ही त्याला मंजुरी तुम्हाला दिली असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. आता पुढच्या अजून काही अटी आहेत त्या पण मी तुम्हाला सांगतो, त्याही फार महत्त्वाच्या आहेत. त्या कोणत्या? तर म्हणजे फक्त एकदाच लाभ तुम्हाला मिळू शकतो, एका कुटुंबाला फक्त एकदाच या योजनेचा लाभ मिळेल. जर तुमची 2 ते 6 जनावरे असणं आवश्यक आहे, अर्जदाराकडे किमान ह्या सगळ्या गोष्टी त्यांना लक्षात घ्यायच्या आहेत. त्याच्या पुढचं आहे की काय म्हणतो त्याला आपण, जनावरांसाठी अधिकृत टॅगिंग हे असणं फार गरजेचं आहे. त्यामुळे टॅगिंग असेल तर तुम्ही ह्याला अधिकृत होऊ शकता. दुसरं आहे की तुम्हाला पशुपालनाचा कुठलाही एक योग्य अनुभव तुम्हाला आणि त्याचं ज्ञान असणं हे आवश्यक आहे, नाहीतर नाही. त्याच्या पुढचा मुद्दा आहे की तुम्हाला 100 दिवस सार्वजनिक काम अर्जदाराने किमान काम केलेलं असावं. या संदर्भातलं शासकीय सार्वजनिक कामात किमान 100 दिवसाचं काम तुम्ही केलेलं असावं, हा मुद्दा नोट करून घ्या. त्याच्या पुढं जर तुम्ही फळ म्हणजे त्याच्या पुढं काय म्हणू आपण, फळझाडं किंवा वृक्ष लागवड असेल तर याच्यात 20 ते 50 फळझाडे किंवा वृक्ष लागवड ही तुम्ही केलेली असावी. आता हे सगळे महत्त्वाच्या काही अटीशर्ती अजून होत्या, त्याही लक्षात घ्या. आता ह्याच्या पुढचं आहे ते आवश्यक कागदपत्रे कोणती, लक्ष देऊन ऐका. याच्यामध्ये तुम्हाला ओळख आणि रहिवासी कागदपत्र, आधार कार्ड, तुमचा रहिवासी दाखला, जातीचा दाखला जर लागू असेल तर. त्याच्या पुढं आहे तुम्हाला शेती आणि पशुपालन संबंधित जी काय असतील ती कागदपत्रे ती तुम्ही जमा करायची, त्याच्या झेरॉक्सवर तुम्ही त्या सगळ्या काढून ठेवायच्या आहेत. पुन्हा त्यानंतर आपल्या जनावरांचं टॅगिंग असलेला एक अधिकृत दाखला असेल. त्यानंतर परत तुमचा 7/12 उतारा आणि 8चा उतारा, शेतजमिनीच्या मालकीचा एक पुरावा त्याला जोडाय जो काय असेल तो. आता त्याच्या पुढं आणखीन काय आहे की तर नमुना 9चा उतारा आणि इतर आवश्यक कागदपत्रे जी काय असेल ते तुम्ही त्याला जोडायची. त्यानंतर परत तुमच्या कुटुंबाचं नरेगा ओळखपत्र, ऑनलाईन जॉब कार्ड, 100 दिवस कामाचा पुरावा असलेलं. त्यानंतर परत तुमचं आपल्या बँक खात्याचा तपशील, राष्ट्रीयकृत बँक खात्यात तुमचं असणं आवश्यक आहे, म्हणजे राष्ट्रीय ज्या बँक आहेत त्याच्यात ज्या असतील तिथं पतसंस्था वगैरे ह्याला चालणार नाहीत. त्याच्या पुढं आणखीन की आपल्या ज्या ग्रामपंचायतीचे शिफारसपत्र स्थानिक स्तरावरनं अनुमोदन तुम्हाला आवश्यक आहे. याच्यामध्ये पुढचा आहे तो तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचा एक तुम्हाला असलेला ईमेल ID. काही पासपोर्ट साईजचे तुम्हाला फोटो लागतील, ज्यावेळी तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरायला जाल त्यावेळेस, ऑनलाईनचं तुम्ही जागेवर करू शकता. तर मंडळी, ही योजना शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायदेशीर आहे, पण त्याचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे आणि फोटो वेळेत सादर करणं हे त्याहून जास्त महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्ही पात्र असाल आणि योजनेअंतर्गत मिळणाऱ्या अनुदानाचा तुम्ही याचा लाभ घेतला तर तुमचा फायदाच आहे. बाकी तुम्हाला मी आता सगळं डिटेल गोठा अनुदान योजनेची सगळी माहिती सांगितली, फोटो सांगितले, कागदपत्र सांगितली, अटी सांगितल्या, शर्ती सांगितल्या, रक्कम सांगितली. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं comment करून आम्हाला जरूर सांगा. आणि तुम्हाला कोणत्या योजना अजून माहिती पाहिजे ती सुद्धा आम्हाला comment करा, आम्ही निश्चितच त्या माहिती तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येऊ 100%. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पहा आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.